इंडक्शन रुरल कुटुंब नियोजनाचं खरं ज्ञान आजच समजून घ्या. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर ज्यावर लोक मौन ठेवतात, पण खरं सांगायचं झालं तर माहिती असणं खूप गरजेचं आहे. होय, नसबंदी आणि सुरक्षित गर्भपात. कुटुंब छोटं आणि आनंदी ठेवायचं असेल तर योग्य निर्णय घेण्यासाठी माहिती असणं खूप गरजेचं आहे. पाहूयात आता नसबंदी म्हणजे काय. नसबंदी म्हणजे कायमस्वरूपी गर्भनिरोधक उपाय, एक छोटंसं ऑपरेशन आणि पुढचं आयुष्य निर्धास्त. पुरुषांची नसबंदी म्हणजेच वॅसेक्टॉमी. पुरुषांच्या नसबंदीमध्ये छोटं ऑपरेशन काही मिनिटात होतं. सेक्स लाईफवर याचा काहीही परिणाम होत नाही. वीर्य येतं पण त्यात शुक्राणू नसतात. त्यानंतर महिलांची नसबंदी म्हणजेच ट्युबेक्टॉमी. ऑपरेशन दुर्बिणीच्या मदतीनं केलं जातं. डिलिव्हरीनंतर लगेच किंवा विशिष्ट काळात करता येतं. थोडं गुंतागुंतीचं असलं तरी सुरक्षित असतं. पण हे लक्षात ठेवा, नसबंदी केल्यानंतरही लैंगिक आजारांपासून वाचण्यासाठी कॉन्डम वापरणं अत्यंत गरजेचं आहे. आता पाहूयात गर्भपात सुरक्षित की धोकादायक. बाळ नको असेल तर बाईला सुरक्षित गर्भपाताचा अधिकार आहे, पण कुठे, केव्हा आणि कसा करायचा हे माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. भारतात कायद्याने गर्भपातास 20 आठवड्यांपर्यंत परवानगी आहे. 12 आठवड्यांपर्यंत एक डॉक्टर पुरेसा आहे. 12 ते 20 आठवड्यांपर्यंत 2 डॉक्टरांची सही लागते. सरकारी दवाखान्यात ही सेवा मोफत उपलब्ध आहे. आता पाहूयात गर्भपाताच्या पद्धती कोणत्या आहेत. पहिले 7 आठवड्यात करायचं असल्यास गोळ्यांच्या माध्यमातून करतात. प्रशिक्षित डॉक्टरांच्या देखरेखीखालीच होतं आणि घरच्या घरी शक्य होतं. त्यानंतर 8 आठवड्यांपर्यंत व्हॅक्यूम ॲस्पिरेशन, जे की हॉस्पिटलमध्ये केलं जातं, काही तासात पूर्ण होतं. त्यानंतर येतं 12 आठवड्यांपर्यंत डिलेशन अँड क्युरेटेज. थोडं गुंतागुंतीचं पण सुरक्षित पद्धतीनं केलं जातं. आता पाहूयात गर्भपातानंतर काय काळजी घ्यावी. गर्भपात झाल्यानंतर 5 दिवस लैंगिक संबंध टाळावेत. शरीरात रक्तस्राव होतो पण तो नियंत्रित असावा. पाळी पुन्हा 4 ते 6 आठवड्यांनी येते. गर्भपात झाल्यानंतर सुद्धा गर्भनिरोधक वापरणं गरजेचं आहे, कारण गर्भधारणा पुन्हा होऊ शकते. आता पाहूयात डॉक्टरांकडे लगेच कधी जावं. जर खूप रक्त येत असेल, ताप, कळा, चक्कर, घाण वास येणं या सगळ्या गोष्टी होत असतील तर डॉक्टरांकडे त्वरित जाणं गरजेचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा, मुलगा हवा म्हणून अनेकदा जन्माआधीच लिंग पाहून गर्भपात केला जातो. हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि एक मोठा गुन्हा आहे. त्यामुळं जर कोणी लिंग पाहून गर्भपात करण्याचा निर्णय घेत असेल तर त्याला समजून सांगा. नसबंदी असो किंवा गर्भपात, माहिती असेल तरच निर्णय योग्य ठरतो. कायम डॉक्टरांचाच सल्ला घ्या. कायदेशीर आणि सुरक्षितच मार्ग निवडा. कुटुंब नियोजन हे जबाबदारीचं पाऊल आहे. चला सगळ्यांनी मिळून आरोग्यदायी आणि सशक्त महाराष्ट्र घडवूया. धन्यवाद.